राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट नेहमीच अडचणीत सापडले दिसून येतात. अशाच प्रकारे उलवेमध्ये एक प्लॉट देण्याचं काम जे आहे संजय शिरसाट तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष असताना केलेले, पात्र नसताना
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तो प्लॉट दिला गेलेला आहे. आपल्यासोबत प्रवक्ते महेश तपासे सर आहेत. सर, प्लॉट पात्र नसताना देण्याचं काम जे शिरसाट यांनी केलेलं, नेमकी प्रकरण काय आहे?
प्लॉटचं काय म्हणता, अपात्र सरकारच बसतं अशी अवस्था या सरकारची गेले काही वर्ष आहे. परंतु जो विषय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, जो व्यक्ती पात्र नाही, ज्याचा अर्ज अनेक कलेक्टरांनी याच्या आधी धुडकावून लावला, ज्याचा अर्ज अनेक सिडकोच्या MDनी धुडकावून लावला, अशाला पहिल्याच बैठकीमध्ये, म्हणजे तत्कालीन आपण जेव्हा सिडकोचे अध्यक्ष झाला, तत्कालीन पहिल्याच बैठकीमध्ये ह्या अपात्र व्यक्तीला पात्र म्हणून त्याला जागा देण्यात आली. वास्तविक ह्या कायद्याचा 12.5% जो कायदा आहे त्याचा दुरुपयोग हा करण्यात आलेला आहे आणि ह्याच्या संदर्भात आमचं आंदोलन आहे. ही जागा परत शासनाने परत ताब्यात घ्यावी. ह्याच्या मागे फार मोठा आर्थिक भ्रष्टाचार झाला असं आम्हाला कुणकुण लागलेली आहे. त्याच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याची कारवाई करावी आणि त्याच्यावर सुप्रीम कोर्टाचं उल्लंघन झालेलं आहे, कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्ट झालेलं आहे. ज्या गोष्टीवर स्टे आहे त्या गोष्टीवर स्टे असताना तुम्ही कसा काय निर्णय दिला, त्याच्यामुळे कॉन्टेम्प्ट ऑफ कोर्ट हा ठिकाणी झालेला आहे.
शिरसाट यांनी पदाचा दुरुपयोग केला असं राष्ट्रवादी म्हणते. ताई, या प्रकरणाचा तुम्ही काल रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली, उद्या कशा प्रकारचं आंदोलन रोहित पवारांच्या नेतृत्वाखाली असणार आहे?
हे एकतर या ठिकाणचे असलेले प्रकल्पग्रस्त आजवर त्यांना प्लॉट मिळाले नाही, ते उत्स्फूर्तपणे या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. आणि या ठिकाणी जेव्हा लोक रस्त्यावर येतात एखाद्या संस्थेविरुद्ध किंवा एका प्रशासनाविरुद्ध, लोकांमध्ये प्रचंड आक्रोश आपण बघाल, दिबा पाटील साहेबांचा प्रश्न असू दे किंवा हे ज्या प्लॉटच्या संदर्भात अजूनपर्यंत लोकांना मिळालं नाही आहे,
म्हणजे 12.5% प्लॉट न देता शेतकऱ्यांना मात्र लाभार्थ्यांसाठी जे बिल्डर लॉबीसाठी देण्याचं काम जे ब्रिटिश त्यांना देण्यात आलेलं आहे.
अजूनपर्यंत प्रकल्पग्रस्तांना प्लॉट मिळाले नाही आहेत आणि बिल्डरांच्या घरात नेऊन तुम्ही करोडो रुपयाचा व्यवहार करून प्लॉट देताय. या संदर्भामध्ये आमचं उद्याचं आंदोलन आहे. ते आंदोलन कशा पद्धतीने होईल ते मी आज नाही सांगू शकत. लोक जेव्हा रस्त्यावर येतील तेव्हा लोकांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळेल.
हे उद्या भावनाताई यांनी सुद्धा सांगितलं, उद्या ज्या पद्धतीने आंदोलन होणार आहे आणि संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे आणि संपूर्ण चौकशी ज्या प्रकरणाची मागणी जी आहे चौकशी करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादीकडून करण्यात येत आहे. कॅमेरामॅन रोहनसह विकास बिरणे, saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.